संत हे चालते बोलते देवच आहेत व्यवहारात ज्याला चांगले वागता येत नाही त्याला चांगला परमार्थही करता येणार नाही व्यवहारात झालेल्या गोष्टींचा मनावर परिणाम होऊ देणार नाही असा निश्चय करावा आणि आज्ञा प्रमाण मानून तितडीस न्यावी साधनावर जोर द्यावा स्वतः कोण याची ओळख करून घ्यावी भगवता परते कोणी नाही हे कळले म्हणजे मी कोण हे कळते निर्गुण जरी समजले तरी सगुण नाही सोडू माझ्या मुखी रामाला या परते दुसरे भाग्य ते कोणते हृदयात स्मृती येऊन आपण बोलतो पण आपल्या मुखात रामाला तर तो हृदयात नाही असे कसे म्हणावे तुम्ही मला उपनिषदातले सांगा म्हटले तर कसे सांगू याने जे केले तेच तो सांगणार एक गुरु आज्ञा पालन याशिवाय दुसरे काहीच मी केले नाही तर मी दुसरे काय सांगणार संतांचा समागम केला म्हणजे आपण मार्गाला लागतो आपण साधूला व्यवहारात आणतो आणि नंतर तो आपल्याशी व्यवहाराने वागला म्हणजे त्याच्याजवळ समता नाही म्हणून उलट उलट करतो संत हे देहाचे रोग बरे करीत नसून त्या रोगाची भीती नाहीशी करतात संत हे चालते बोलते देवच आहेत संतांच्या देहाच्या हालचालींना महत्त्व नाही भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार होय हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हेच खरे संतांचे कार्य होय संतांचा कोणताही मार्ग हा वेदांच्या आणि शास्त्रांच्या उलट असणे शक्यच नाही संत सूर्यासारखे जगावर स्वाभाविक उपकार करतात सूर्याचे तेज कमी होत आहे असे शास्त्रज्ञ म्हणतात पण संतांचे तेज मात्र वाढतच आहे श्रीमंत आईबापाच्या पोटी जन्माला आलेला मुलगा भीक मागताना पाहून आपल्याला त्याची कीव येते त्याप्रमाणे मनुष्य जन्माला येऊन आपण दुःख करतो हे पाहून संतांना वाईट वाटते म्हणून योनी इतक्या आहेत की त्यामध्ये मनुष्य जन्म येणे कठीण आहे मनुष्य जन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे म्हणून अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा त्याची कृपा प्राप्त करून घ्यावी आणि संतांनी जो मार्ग आखला त्यावर डोळे मिटून जावे पडण्याची अडकळण्याची भीतीच नाही आपण प्रपंचात इतके खोल जातो की संतांची हाक ऐकूच येत नाही ती ऐकू येईल इतक्या तरी अंतरावर असावे संत वचनावर विश्वास ठेवूया म्हणजे भगवत प्रेम लागेलच ते लागल्यावर विषय प्रेम कमी होईल म्हणून संतांची संगत करणे एवढे जरी केले तरी कल्याण होईल